All India personal law बोर्डाचे प्रमुख Sajjad Nomani यांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला समर्थन जाहीर केलं आणि या व्हिडिओनंतर आता भाजपच्या नेत्यांनी एक प्रकारे हा वोट जिहाद असल्याचा आरोप केलाय. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील या व्हिडिओवरून विरोधकांना लक्ष्य केलंय. खडकवासला इथे भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी devendra fadnavis यांनी भर सभेत Sajjad Nomani यांचा व्हिडिओ ऐकवत महाविकास आघाडीवर टीका केली आणि महाविकास आघाडीच्या विजयासाठी वोट जिहादचा नारा दिला जातोय. मतांसाठी महाविकास आघाडीचे नेते मुस्लिमांचे तळवे चाटतायत. हे लोक सांगतात की आम्ही दंगेखोरांना सोडून देऊ आणि या ठिकाणी वोट जिहाद होत असेल तर मतांचं धर्मयुद्ध आपल्याला देखील लढावं लागेल असं फडणवीस म्हणाले.
All India personal law बोर्डाचे Sajjad Nomani म्हणतात, तुम्हाला मला ऐकवायचं आहे, तुम्हाला मला जागा करायचं आहे, ही साधी निवडणूक नाहीये.
लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे और फिर दिल्ली सरकार वो नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। और मैंने कल एक यूट्यूब चैनल के इंटरव्यू में ये बात भी कही कि ये कैसा वोट जिहाद है, वोट जिहाद है, वोट जिहाद है, जिसके सिपह सालार हैं, जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार, शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं, अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले। और मैं ये बात जानता हूं कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे।
आता वोट जिहादचा नारा दिलाय, वोट जिहाद. आणि वोट जिहाद के सिपहसालार कोण आहे तुम्ही ऐकलाय. आणि या वोट जिहाद करता हे त्या उलेमांचे तलवे चाटतायत. जर या ठिकाणी वोट जिहाद होणार असेल तर माझं तुम्हाला आव्हान आहे, आता मतांचं धर्मयुद्ध हे आपल्याला देखील लढावं लागेल. आता एक राहिलो तरच सेफ राहू. अगर एक है तो सेफ है, अगर एक है, एक है, एक है. मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे. अरे यांचे इरादे केवळ महाराष्ट्र नाही आहे, यांचे इरादे दिल्ली सरकार हलवण्याचे इरादे आहे. हे छोटे इरादे ठेवून या ठिकाणी आलेले नाही, या देशाला अस्थिर करण्याचं काम करतायत आणि त्याच्यामध्ये ही महाविकास आघाडी आज सामील झालेली आहे.
तर ऑल इंडिया एकता फोरमच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्यावरती आपण एक नजर टाकूयात. आता कोण आहेत हे मौलाना Sajjad Nomani हे देखील आपण बघतोय. devendra fadnavis यांनी एक ट्विट केलंय, यही समय है यही समय है, वोट जिहादवरून त्यांनी एक सूचक ट्विट केलेलं आहे devendra fadnavis यांनी. देवेंद्र फडणवीसांचं हे ट्विट उद्या सकाळी 10:30 वाजता, यही समय है यही समय है सोए हुए को जगाने का, हे काल केलेलं देवेंद्र फडणवीसांचं ट्विट. म्हणजेच आज सकाळी 10:30 वाजता बघूयात devendra fadnavis काय बोलतात. त्यांनी काल केलेल्या ट्विटमधनं ही वेळ दिली आहे उद्या सकाळी 10:30 वाजता. किरीट सोमय्यांकडून निवडणूक आयोगाला पत्र लिहित सज्जाद नोमानींवरती कारवाईची मागणी करण्यात आली आहे. किरीट सोमय्यांकडून सज्जाद नोमानींचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला साथ दिलेल्यांचे सोशल बॉयकॉट करा, व्हिडिओद्वारे नोमानींचं हे आवाहन आणि नोमानी वोट जिहाद करत असल्याची तक्रार करत किरीट सोमय्यांनी आयोगाला पत्र लिहित कारवाईची मागणी केली. किरीट सोमय्या यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय आणि कारवाईची मागणी केली आहे. सज्जाद नोमानींवरती कारवाईची मागणी किरीट सोमय्या यांनी केली. सज्जाद नोमानींचा आणखी एक व्हिडिओ किरीट सोमय्यांकडून समोर आणण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला साथ दिलेल्यांचं सोशल बॉयकॉट करा, व्हिडिओद्वारे नोमानींचं हे आवाहन होतं आणि नोमानी वोट जिहाद करत असल्याची तक्रार करत किरीट सोमय्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहित कारवाईची मागणी केली.
खलीलुर रहमान Sajjad Nomani यांनी जे मुसलमानांना धार्मिक अपील केली आहे, उकसवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार केली आहे. मौलाना म्हणतात की आप में से कुछ लोगों ने बीजेपी का साथ दिया है, ऐसे लोगों को सोशल बॉयकॉट करो, उनका हुक्का पानी बंद करो, ऐसे मुसलमानों का नाम ताबड़तोड़ बदल दो, उनको घनश्याम दास कहो. मौलानानी वोट जिहादसाठी पण अपील केली आहे, त्यांच्या विरोधात कारवाई करा अशी मागणी मी निवडणूक आयोगाकडे केली आहे. खलीलुर रहमान सज्जाद.